नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. न्यूज आहे राज्यातील 2600 आरोग्य सेवकांच्या नियुक्तीचा मार्ग सुकर. याची कोर्ट केस चालू होती. कोर्ट केसमध्ये एक सिंपल एक प्रश्न होता मित्रांनो, सिंपल एकच प्रश्न होता, फक्त प्राधान्य या शब्दाचा अर्थ काय, फक्त एवढ्या एका शब्दावरून ही कोर्ट केस चालू होती. त्याच्यामुळे या आरोग्य सेवकांना नियुक्ती जी आहे तर ते भेटत नव्हत्या. त्याच्या संबंधित ही न्यूज आहे. काय न्यूज आहे ते पण पाहणार आहोत. बघा, जेव्हा नोटिफिकेशन आली त्याच्यामध्ये पात्रता काय म्हटलेली होती बघा, आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे काय 10वी उत्तीर्ण झालेले उमेदवार, राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा अनुभव असणाऱ्या धारकास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे अट ही 10वीच होती, परंतु प्राधान्य कोणाला देण्यात येईल, ज्यांनी राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोधक कार्यक्रमाअंतर्गत 90 दिवसांपेक्षा जास्त हे काम केलं असेल अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मग जेव्हा अंतिम निवड सूची तयार करायची होती तर त्याच्यामध्ये या प्राधान्य शब्दाचा अर्थ कशा पद्धतीने लावावा, तर त्याच्यासाठीच त्यांनी काय केलेलं होतं बघा, 15/10/2024 ला एक नोटिफिकेशन ग्राम विकास आणि पंचायत राज विभागाने काढलेलं होतं. याच्यामध्ये त्यांनी जे आहे तर ते कसं सांगण्यात आलेलं होतं लक्षात घ्या. ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान गुण मिळून गुणवत्ता यादीत स्थान मिळालेल्या हंगामी फवारणी कर्मचारी अनुभवधारक उमेदवारांची शासन निर्णय तरतुदीनुसार त्यांची प्रथम नियुक्ती देण्यात यावी. त्यांनी काय म्हटलेलं होतं, फॉर एक्झाम्पल ए व्यक्ती आहे 1, 2 आणि 4, यांच्याकडे अनुभव आहे, याच्याकडे पण अनुभव आहे. त्यांचं काय म्हणणं होतं, आता जनरली माहिती असतं की 40-50% मिनिमम क्रायटेरिया तुमचा पास पाहिजेच. समजा जागा आहेत, मग जागापैकी पहिले प्राधान्य यांना द्यायचं की ज्यांचा अनुभव आहे, यांची निवड सूची तयार करायची. हे विद्यार्थी मिळाले, आणखी जागा उरल्या, त्यांचं काय म्हणणं आहे, आणखी जर जागा उरल्या याच्या नंतर कोणाला घ्यायचं, अनुभव नसलेले, अनुभव नसलेले परंतु जास्त गुण असलेले, जास्त गुण, परत अनुभव नसलेले जास्त गुण. म्हणजे ही सूची डायरेक्टली गुणांवरून न काढता त्यांनी सांगितलं की पहिले गुण चेक करायचे, नंतर त्याचा कामाचा अनुभवाचा सर्टिफिकेट आहे का त्याच्यानुसार ही यादी लावावी. अशा पद्धतीने हे जे नोटिफिकेशन होतं तर ते आलेलं होतं. आणि याच नोटिफिकेशनला नंतर चॅलेंज करण्यात आलं उच्च न्यायालयामध्ये आणि हे नोटिफिकेशन काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलं, त्याच्यामुळे कागद पडताळणी राहून गेलेलं होतं. बघा, न्यूजपेपरमध्ये पण आली होती बातमी, शब्दांच्या घोळात रखडली आरोग्य सेवक भरती. तुम्ही इथं बघू शकता 50% पदभरतीमध्ये प्राधान्य हा शब्द टाकण्यात आलेला आहे. कोणत्या घटकाला प्राधान्य द्यायचे याबाबत संभ्रम असल्याने अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली नाही, ती प्रसिद्ध करण्यात यावी अशी मागणी उमेदवारांनी जी आहे तर ती इथं केलेली होती. आलं लक्षात?
याच्याच हा जो नियुक्तीचा मार्ग जो आहे तर तो आता सुकर झालेला आहे, कारण की आता न्यायालयाने जे आहे तर ते इथं आदेश दिलेला आहे. काय आदेश दिलेला पाहूया. राज्यातील 34 जिल्हा परिषदातील 2600 आरोग्य सेवक हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पदांच्या नियुक्ती करताना अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांनाही नियुक्ती देण्याबाबत ग्राम विकास आणि पंचायत राज विभागाच्या आदेशाला यापूर्वी अंतरिम स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली होती. आता ती स्थगिती त्यांनी रद्द केलेली आहे. परिणामी आतापर्यंत थांबलेल्या वरील पदांच्या नियुक्तीचा मार्ग सुकर झालेला आहे. म्हणजे आपल्याला लवकरच जे आहे तर या आरोग्य सेवकांच्या नियुक्त्या बघायला मिळू शकतात. ही एक चांगली बाब आहे, कारण की खूप वर्षांपासून पेंडिंग होता. आणि याच्यामुळे काय होतं मित्रांनो, हे मुलं आरोग्य सेवक झाले ते 2600, मग हे काय करतात, समजा फॉर एक्झाम्पल यांचं पेमेंट समजा आता जेवढं असेल तेवढं, समजा यांचं पेमेंट आहे 10,000 रुपये, मग भविष्यात MPSC द्वारे ऍड आली, कुठली सरसेवेची ऍड आली, त्यालाही 10,000चं पेमेंट असेल ना, तर ते तिथं पण अप्लाय करत होते. जर समजा यांचा आरोग्य सेवक कन्फर्म झालं ना, भविष्यात 10,000ची जागांची जेव्हा कोणती ऍड येईल, समजा 10,000 पगाराची, त्याला ते अप्लाय नाही करणार, त्याच्या वरच्याला अप्लाय करतील ते. म्हणजे तिथला लोड कमी होतो ना, म्हणजे जेवढे जास्तीत जास्त उमेदवार गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्ट होऊन मोकळे होतील ते उमेदवार डबल परीक्षा देणार नाही ना, ते त्या लेवलची देणार नाही, हायर लेवलची देतील. म्हणजे त्याच्यामुळे जो कट ऑफवर परिणाम होतो ना आणि बाकीच्या गोष्टींवर परिणाम होतो ना, तर तो खूप रोखला जातो. म्हणून शासनाने जे उमेदवार पास झालेले आहेत, क्लर्क असेल, लिपिक असेल, वेगवेगळे सदस्य माध्यमातून त्यांना लवकरात लवकर जॉईनिंग देऊन शासन सेवेत जर समाविष्ट केलं तर त्याचा लोड नक्कीच भविष्यात आपल्याला MPSC मध्ये कमी बघायला मिळू शकतो. बाकीच्या सरळ सेवांमध्ये पण तो लोड जो आहे तर तो येत नाही आणि कट ऑफवर जो आहे तर तो गंभीर परिणाम जो आहे तर तो होत असतो. आलं लक्षात? तर आता इथं त्यांनी सांगितलेलं आहे. आता काय होईल की जाहिरातीतील नियम आणि जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियमानुसार सरळील उमेदवारांना निवड यादीमध्ये प्रथम नियुक्ती द्यावी. त्यानंतर उमेदवार उपलब्ध झाले नाही व पदे रिक्त राहिल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी व विभागीय आयुक्त यांनी फवारणी कर्मचारी पदाचा अनुभव नसलेले परंतु लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता मिळवलेले उमेदवारांना नियुक्ती द्यावी, याच्याबाबत त्यांनी आदेश जो आहे तर तो दिलेला आहे. हा 15 ऑक्टोबर 2024चा GR होता आणि याच्यानुसारच आता यांची नियुक्ती जी आहे तर ती केली जाणार आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे आपलं यूट्यूब चॅनल मित्रांनो, या इथं सबस्क्राईब बटन आहे तर याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.